पवन पुत्र हनुमान की
लाईव्ह चालू फेसबुक. अच्छा, आता व्हिडिओ चालू करू बा, कॅमेरा करू म्हणजे आडवाच राहून. अहो, 5 मिनिटं शिक्षक करू नका, मी अर्जंट मॅटर.
शनेश्वर भगवान की, सियावर रामचंद्र भगवान की, पवन पुत्र हनुमान की.
कृष्णा, हे चालू व्हिडिओ.
या शनेश्वरांच्या देव शनेश्वर भगवान की. शनेश्वर भगवंताच्या साक्षी ठेवून या ठिकाणी जाहीर करतो की माझ्यावरती जे विरोधकांनी आरोप केलेले आहेत ते पूर्णतः खोटे आहेत. मी शनेश्वर देवस्थानच्या विश्वस्ताच्या निवडणुकीमध्ये एक पैशाला देखील लाजिंदार नाहीये. मी घुले गडाख यांच्या कारखान्यामध्ये कुठेही सेटलमेंट केलेली नाहीये. मी आतापर्यंत जेवढ्या निवडणुका केल्या त्यात कुठलीही सेटलमेंट केलेली नाहीये. मला आतापर्यंत जो जो काय जनतेने विश्वास माझ्यावरती व्यक्त केलेला आहे, दिलेला आहे, त्या विश्वासाला मी पात्र आहे. शनेश्वर भगवान की. अजून काही कोणाला प्रश्न विचारायचा असेल तर त्याने या ठिकाणी जाहीर प्रश्न विचारावा.